ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे अजित पवार. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती. तसं जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं, ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला भावनिक केलं जाईल, ही माझी शेवटची निवडणूक आज सांगितलं जाईल, ही निवडणूक कधी येणार आहे हे माहीत नाही.
एक तर अजितदादांकडनं हे अपेक्षित नव्हतं. खरं तर मला माहीत नाही असं का होतं आहे की जे दादा आम्ही पाहिलेत, ज्या दादांना आम्ही ओळखतो, ते फार वेगळे दादा होते आज असं बोलावं लागेल. भाजपबरोबर गेल्यानंतर भाजपचा विचार हा कुठंतरी त्यांना लागलाय का काय असं म्हणावं लागेल. नाहीतर अजून एक गोष्टीची भीती वाटते की भाजपला नाहीतर दिल्लीतल्या लोकांना कुठंतरी वाटावं की आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात आम्ही काम करत आहोत, म्हणून अशा पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन काही वक्तव्य जर होत असतील तर ते योग्य नाही. माझं एकच मत आहे की आपण सत्तेत आहात, सत्तेत तुम्ही शेतकऱ्याला काय देणार आहात, कष्टकऱ्याला काय देणार आहात, विद्यार्थ्यांना काय देणार आहात, युवांना, बेरोजगार युवांसाठी तुम्ही काय करणार हे बोललं पाहिजे. सातत्याने नुसतं वयच काढत गेलात तर त्याच्यावरनं कुठंतरी असं दिसतंय की त्यांच्या मनामध्ये भीती आहे आणि ती भीती येत्या काळामध्ये लोकं आपल्याला स्वीकारतील का नाही अशी कुठंतरी भीती त्यांच्या मनामध्ये असावी. पण भाजप हा एक व्हायरस आहे आणि तो व्हायरस कदाचित तिथं गेलेल्या नेत्यांना नाही तर भाजपमध्ये जे नेते जातात त्यांना तो व्हायरस लागतो असंच कुठंतरी आपल्याला म्हणावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.